शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूचं राजकारण होणं वाईटच आहे, पण ते आता का होतंय याचाही विचार झाला पाहिजे ना. त्यामुळे बाळासाहेबांच्या मृत्यूच्या 14 वर्षांनी त्याचं राजकारण आताच का केलं जातंय? Ramdas कदमांनी आताच का रान उठवलंय? हेच समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. Ramdas कदमांनी हे रान आताच का उठवलंय यामागे तीन महत्त्वाची कारणं आहेत आणि ती जाणून घेण्याआधी आता नेमकं काय घडलंय ते समजून घेऊयात आधी आणि मग त्याची कारणंही सांगते. 2022ला शिवसेनेत फूट पडली, त्यानंतर खरं तर Shiv Sena नाव, पक्ष आणि चिन्हाचं राजकारण सबंध महाराष्ट्रानं पाहिलं. त्यावेळी सुद्धा परब विरुद्ध कदम यांचा वाद राज्यानं पाहिला, कारण Ramdas Kadam हे एकेकाळी उद्धव ठाकरेंचे अत्यंत जवळचे निकटवर्तीय मानले जायचे, पण नंतर ते शिंदेंसोबत गेले. Anil Parab अजूनही ठाकरेंसोबत आहेत आणि ते शिवसेनेचे प्रवक्ते, विश्वासू नेते म्हणून त्यांची ओळख आहे आणि ते कायम ठाकरेंची बाजू संयमानं विश्वासार्हता राखून मांडत असतात. आता मुद्दा येतो तो कदमांनी ठाकरेंवर केलेल्या गंभीर आरोपांचा. आता आपण समजून घेऊयात की रामदास कदमांनी आरोप काय केले. तर रामदास कदमांचा पहिला आरोप आहे ते म्हणजे बाळासाहेबांचा मृतदेह 2 दिवस मातोश्रीत ठेवण्यात आला, त्यावेळी त्याचा छळ करण्यात आला आणि त्याच काळात बाळासाहेबांचे ठसे सुद्धा घेण्यात आले. तसेच ते आरोप करतात की शरद पवारांना मृतदेह पाहण्याची परवानगी नव्हती. आता Ramdas कदमांच्या या आरोपांना परबांनी प्रत्युत्तर देताना काय म्हटलंय की हाताचे ठसे घेतले हे 100% म्हणजे 100% खोटं आहे. बाळासाहेबांनी स्वतः हयातीत हाताचे मोल्ड बनवलेत. Ramdas कदमांचं तेवढं शिक्षण नाही की त्यांना ठसे आणि मोल्ड यातला फरक माहिती नाही. मग Ramdas Kadam यांची मागणी आली की मी खोटं बोलत असेल आणि असं वाटत असेल तर उद्धव ठाकरेंची आणि माझी नार्को टेस्ट करा. यावर परबांनी प्रत्युत्तर देताना काय म्हटलं की करा नार्को टेस्ट. मग ज्योती Ramdas Kadam यांनी 1993 मध्ये जाळून घेतलं होतं की त्यांना जाळलं होतं त्याबाबत सुद्धा रामदास कदमांची नार्को टेस्ट करण्याची मागणी परबांनी केली. रामदास कदमांचं डोकं ठिकाणावर नाही, त्यांनी केलेले आरोप चुकीचे आणि खोटे आहेत. गृहराज्यमंत्र्यांच्या आईनं पेटवून घेतलं होतं, रामदास कदमांच्या मुलानंच त्याची चौकशी लावावी, 1993च्या त्या घटनेची चौकशी झालीच पाहिजे अशी मागणी सुद्धा परबांनी केली. खेडमध्ये धुमाकूळ सुरू आहे, जमिनी बळकावल्या लोकांना त्रास दिला जातोय, या सर्वांचे पुरावे आपल्याकडे आहेत. रामदास कदमांना मुख्यमंत्री का पाठीशी घालतायत असा सवाल सुद्धा परबांनी यावेळी विचारला. आता परबांनी ज्यावेळी त्यांच्या पत्नीचं नाव घेतलं त्यानंतर रामदास कदमांनी सुद्धा तात्काळ पत्रकार परिषद घेत त्याला प्रत्युत्तर दिलं आणि त्यावेळी पलटवार करताना रामदास कदमांनी म्हटलं की आपण केलेल्या आरोपांवर खुद्द उद्धव ठाकरेंनी बोललं गेलं पाहिजे, नार्को टेस्टसाठी माझी उद्या सुद्धा तयारी आणि त्यातून सिद्ध झालं नाही तर त्यातून तुम्हाला काय शिक्षा द्यायची. माझी पत्नी म्हणजे ज्योती Ramdas Kadam या खेडला स्वयंपाक करत होती, तिथे स्टोवचा भडका उडाला आणि मग तिथे जो काही घटना घडली ती घडली. पण परबांकडून याचं राजकारण केलं जात आहे आणि आपल्याला बदनाम केलं जात आहे. या विरोधात न्यायालयात 100% जाणार असल्याचं सुद्धा रामदास कदमांनी म्हटलं. रामदास कदमांचा पुढचा आरोप होता की शरद पवारांना सुद्धा वरती जाऊ दिलं नाही. म्हणजे मातोश्री ज्यावेळी बाळासाहेबांचा मृतदेह किंवा बाळासाहेबांचं निधन झालं त्यानंतर त्यांची भेट घेऊ दिली नाही असं म्हटलं. तर शरद पवार म्हणाले, मिलिंद उद्धव बाळासाहेबांच्या बॉडीला का त्रास देतोय असा दावा रामदास कदमांनी केलाय. आता त्याला प्रत्युत्तर देताना परबांनी काय म्हटलंय? परबांनी खूप सूचक भूमिका घेतली आणि सावध भूमिका घेतली की पवार आता हयात आहेत, त्याबद्दल तेच उत्तर देतील. त्यामुळे आता मुद्दा येतो की पवार यावर काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे काय झालंय, हे आरोप आहेत जे रामदास कदमांनी ठाकरेंवर केले आणि त्याला चोख प्रत्युत्तर कोणी दिलं तर अनिल परबांनी दिलं. विशेष म्हणजे रामदास कदमांच्या आरोपांवर बोलणं टाळताना उद्धव ठाकरेंनी त्यांचा उल्लेख हा गद्दार आणि नमकहराम असा केला. म्हणजे गद्दार आणि नमकहरामांबद्दल मला बोलायचं नाही असं म्हणत त्यांनी बाळासाहेबांच्या पार्थिवासोबत तूच गद्दारी केली, तू नमकहराम, जसलोकमध्ये स्वतः साहेब आले होते आणि तुम्ही माझी बदनामी करताय अशा शब्दात रामदास कदमांनी मग परबांनाही उत्तर दिलं आणि ठाकरेंना सुद्धा त्यांनी पलटवार केला. बरं, मी तुम्हाला ही जी पार्श्वभूमी सांगितली त्याला कारण आपण ज्याची कारणं शोधणार आहोत ना की हे जे 14 वर्षांनी बाळासाहेबांच्या मृत्यूचं रान का उठवलं जात आहे, तर आपल्याला त्याचं मेन ती घटना माहिती असायला हवी. आता आपण समजून घेऊयात की यामागची कारणं काय आहेत. तर त्यातलं पहिलं कारण म्हणजे अतिवृष्टीमुळे राज्यातला शेतकरी संकटात आहे. त्यामुळे लोकांचं लक्ष विचलित करण्याचं काम खरं तर या एका घटनेने केलंय. झालंय काय, सोलापूर जिल्हा, मराठवाडा हा अतिवृष्टीनं पुराच्या गर्तेत अडकला. शेतकऱ्यांच्या शेतजमिनी वाहून गेल्या, गुरंढोरं पुराच्या पाण्यात मृत पावली, हातातोंडाशी आलेलं पीक निसर्गानं हेरावलं. पण आता मुद्दा येतो या पूरग्रस्त आणि नुकसानग्रस्तांच्या मदतीचा. एकीकडे फडणवीस, शिंदे, अजितदादा हे शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचं सांगत असतात, पण दुसरीकडे याच सरकारमध्ये सत्तेत असलेले अजितदादा मात्र ज्यांच्याकडे स्वतः वित्त खातं आहे ते सरळ सरळ म्हणतात बाकी कशाचंही सोंग करता येतं पण पैशाचं सोंग करता येत नाही. आणि हाच मुद्दा खरं तर जालन्यातल्या एका सभेत बच्चू कडूंनी उपस्थित केला आणि त्यामुळे नुकसानग्रस्त पूरग्रस्तांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी सरकारनं सढळ हातानं खरं तर मदत केली पाहिजे. पण जुलै ते ऑगस्टमधल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारनं 2215 कोटीचं पॅकेज जाहीर केलं, पण सप्टेंबर महिन्यासाठी अजून काहीच केलेलं नाहीये. म्हणजे ज्यात खरं तर मराठवाड्यातल्या आणि सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सर्वाधिक फटका बसला त्याबद्दल मात्र सरकारकडून अजूनही कुठल्याही प्रकारची घोषणा झालेली नाहीये. त्यामुळे मराठवाड्यातील अनेक शेतकऱ्यांनी टोकाचं पाऊल उचललंय आणि मग विरोधकांकडून सरकारला घेरलं जात असताना रामदास कदमांनी बाळासाहेबांच्या मृत्यूची चर्चा ही पुन्हा उकरून काढल्याची बोलली जाते. त्यामुळे सर्वसामान्य लोकांचं लक्ष विचलित करण्याचा हा एक प्रकार असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. आता दुसरा मुद्दा काय, तर स्थानिक स्वराज्य आणि महापालिकेच्या निवडणुका. खरं तर 2 आठवड्यांवर ना दिवाळी आली आहे. दिवाळीनंतर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुकांचे वारे वाहायला सुरुवात होणार आहे. म्हणजे खुद्द भाजपाचे बडे नेते, माजी प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे विद्यमान उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांनी लोकसभा विधानसभा निवडणुकीपेक्षा खरी निवडणूक ही स्थानिक स्वराज्य संस्थेची असणार आहे असं म्हटलंय. त्यामुळे दिवाळीनंतर पहिली निवडणूक झेडपीची होईल, मग नोव्हेंबर शेवटी झेडपी, डिसेंबर शेवटी नगरपालिका आणि जानेवारीच्या शेवटाला महापालिका निवडणूक होईल असा अंदाज खरं तर चंद्रकांत पाटलांचा आहे. त्यामुळे या महिन्याअखेरीस स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या दृष्टीनं आचारसंहिता लागू शकते. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका डोळ्यासमोर ठेवून Uddhav Thackeray ंना बदनाम करण्यासाठी Ramdas कदमांनी बाळासाहेबांच्या मृत्यूचं आणि मृत्यूपत्राचं प्रकरण उकरून काढल्याचं बोललं जात आहे. आता तसा आरोप खुद्द ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते Anil परबांनी सुद्धा केला आहे. आता तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे ठाकरे बंधूंच्या युतीची धास्ती एका महायुतीला. कारण Uddhav Thackeray आणि राज ठाकरे हे 5 जुलैला पहिल्यांदाच मराठी भाषेच्या मुद्द्यावर खरं तर एकत्र आले. जवळपास 2 दशकांनी ठाकरे बंधू आपल्याला एकाच मंचावर पाहायला मिळाले. त्यानंतर आता 3 महिन्यांनंतर सुद्धा दोघांमध्ये किमान 3दा भेटी झाल्या आहेत, त्या वेगवेगळ्या कारणांनी असतील. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चांनी जोर धरलाय. अधिकृतरित्या अजूनही ठाकरेंच्या युतीची घोषणा झालेली नाहीये, पण आज सकाळी सुद्धा पुण्यात पत्रकारांशी संवाद साधताना Uddhav Thackeray ंनी म्हटलंय की आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी, एकत्र यायचं नसतं तर आम्ही आलोच नसतो असं सुद्धा Uddhav Thackeray ंनी म्हटलंय. याशिवाय आम्ही एकत्र आल्यानं विरोधकांचे धाबे दणाणलेत अशा शब्दात Uddhav Thackeray ंनी या चर्चांना दुजोरा दिला आणि विरोधकांवर टीकेचा बाणही सोडला. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आल्यास खरं नाही, खरं तर याची कुणकुण महायुतीला आहे. कारण मुंबईबाबत सांगायचं झालं तर मुंबई महापालिका is equal to Thackeray असं समीकरण आहे. म्हणजे मागील 25 वर्षांहून अधिकचा काळ मुंबई महापालिकेवर शिवसेनेचा भगवा विजयी झेंडा फडकलाय. पण या 25 पैकी 20 वर्ष भाजप सुद्धा सत्तेत वाटेकरी होती. पण यंदा मुंबई महापालिका निवडणूक ही वेगळी असणार आहे, कारण शिवसेनेत फूट पडली आहे, भाजप शिवसेनेत ताटातूट झाली आहे. त्यामुळे आता भाजपला मुंबई महापालिकेवर आपला झेंडा फडकवायचा आहे. त्यासाठी खुद्द केंद्रीय गृहमंत्री अमित शहा सुद्धा BMCवर लक्ष ठेवून आहेत. आता थोडीशी आकडेवारी सांगायची झाली तर 2017ला Shiv Sena आणि भाजप यांच्यात युती फिसकटली होती आणि मग त्यावेळी दोन्ही पक्षांनी स्वतंत्रपणे ही निवडणूक लढवली. त्या निवडणुकीत म्हणजे फेब्रुवारी 2017मध्ये झालेल्या निवडणुकीत शिवसेनेचे 84 नगरसेवक जिंकून आले होते आणि तो सर्वात मोठा पक्ष ठरला होता. तर भाजपनं तब्बल 82 जागा जिंकत प्रचंड वाढ नोंदवली होती. त्यामुळे अवघ्या 2 जागांचा फरक भेदून सर्वात मोठा पक्ष ठरण्याचा भाजपचा प्रयत्न यंदाच्या मुंबई महापालिका निवडणुकीत नक्की असणार आहे. आता आमदारांचं पक्षीय बलाबल मुंबईतला सांगायचं झालं तर 2024च्या विधानसभा निवडणुकीत मुंबईतील 36 जागांपैकी भाजपचे 15 तर शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray पक्षाचे 10 जागांवर आमदार विजयी झाले, तर शिंदेना केवळ 6 जागा मिळाल्या. त्यामुळे मुंबई महापालिकेत मानाचं पान मिळवण्यासाठी शिंदेना स्वतःचं महत्त्व सिद्ध करावं लागणार आहे आणि त्यासाठी त्यांना मुंबई महापालिकेत चांगल्या संख्येनं नगरसेवक निवडून आणावे लागणार आहेत आणि तर आणि तरच भाजप शिवसेनेला म्हणजे शिंदेंना विचारेल अशी सुद्धा चर्चा आहे. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेचे नेते Ramdas कदमांनी बाळासाहेबांच्या मृत्यूचं राजकारण 14 वर्षांनी आणि आगामी निवडणुकीच्या धास्तीनं केल्याची चर्चा आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. तुर्तास इथेच थांबूया, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.